नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा सन दोन हजार पंचवीस इयत्ता चौथी बुद्धिमत्ता चाचणी याची प्रश्नपत्रिका आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा आणि या आधीचा मराठी, गणित आणि इंग्रजी याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा, बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा सव्वीस ते प्रश्न क्रमांक पन्नास या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेतलेले आहेत, त्याची पण लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक एकावन्न ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर सोडवणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला एकावन्नावा प्रश्न आहे, खालील वाक्यात तीन अक्षरी शब्दांची एकूण संख्या किती आहे? मग बघा, शरीरातील पाणी कमी झाले की तहान लागते. मग तहान आणि लागते हे दोनच शब्द तीन अक्षरी आहेत, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन शब्द. बावन्नावा प्रश्न आहे, खालीलपैकी मुख्य दिशा कोणती? मग आपल्याला मिळते पूर्व आणि उत्तर या मुख्य दिशा आहेत, आग्नेय आणि वायव्य या उपदिशा आहेत. मग ब आणि क योग्य. मग ब आणि क कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, शर्मिलाचे वय तिच्या आईच्या वयाच्या निमपट आहे. जर शर्मिलाचे वय एकवीस असेल तर तिच्या आईचे वय किती? बघा, ही शर्मिला आहे आणि ही तिची आई आहे. ठीक आहे, काय सांगितलंय, शर्मिलाचं वय आहे ते आईच्या वयाच्या निमपट असेल. मग जर शर्मिला आईच्या वयाच्या निमपट असेल तर मग आईचं वय किती असणार आहे? शर्मिलापेक्षा दुप्पट असणार आहे. आता इथे आपल्याला शर्मिलाचं वय दिले, मग आईचं वय विचारले, मग एकवीस गुणिले दोन म्हणजे शर्मिलाच्या दुप्पट आईचं वय, म्हणून मग एकवीस दुने बेचाळीस. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, म्हणजे तिच्या आईचं वय आहे बेचाळीस वर्ष, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघूया, बसमध्ये एखादी दिव्यांग व्यक्ती भेटली तर तुम्ही काय कराल? बघा, पायाने अपंग असलेल्या दिव्यांग व्यक्तीला स्वतःच्या जागी बसायला जागा देईल. पर्याय क्रमांक तीन मधली कृती योग्य आहे. पंचावन्न ते एकोणसाठ या प्रश्नांसाठी सूचना आहे, खालील प्रश्नात गटात न बसणारे पद ओळखा. वाघ, सिंह, घोडा, गेंडा. याच्यामध्ये घोडा येणार आहे कारण बाकी सगळे जंगली प्राणी आहेत, घोडा हा पाळीव प्राणी आहे. पुढचा प्रश्न बघा, अठ्ठावीस, पस्तीस, बेचाळीस, पंधरा. आता याच्यामध्ये बघा, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, पंधरा मात्र सातच्या पाड्यामध्ये नाहीत, म्हणजे या सगळ्या संख्या सातच्या पाड्यातल्या आहेत, म्हणून मी इथे वेगळं आहे, गटात न बसणार आहे. पर्याय क्रमांक चार, पंधरा ही संख्या.
एकशे दोन, एकशे सेहेचाळीस, त्र्याऐंशी आणि तेवीस. आता बघा एकशे दोन, बघा दहाचा वर्ग अधिक दोन, दहाचा वर्ग किती आहे? शंभर. मग शंभरमध्ये दोन मिळाले की बरोबर एकशे दोन येतात. एकशे सेहेचाळीस, बाराचा वर्ग अधिक दोन, बाराचा वर्ग आहे एकशे चव्वेचाळीस, त्याच्यामध्ये दोन मिळाले बरोबर एकशे सेहेचाळीस झाले. आता त्र्याऐंशी, नऊचा वर्ग अधिक दोन, नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी अधिक दोन ब्याऐंशी त्र्याऐंशी, पण हे मात्र येत नाही आहे, म्हणून मी इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार हे गटात न बसणारं पद आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली, शिर्डी, सोलापूर, अमरावती. मग याच्यामध्ये येणार आहे शिर्डी, कारण शिर्डी हे एक शहर आहे आणि बाकी सगळे जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न बघा, बघा तीच आकृती एकमेकामध्ये आहे. इथे मात्र बघा इथे सहा बाजू असणार आहे आणि ही पाच बाजू असणार आहे, म्हणून मी इथे वेगळा आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, विनय, विवेक, विकास व विजय कॅरम खेळत असून विजयच्या उजव्या बाजूला विवेक. बघा काय, आता कॅरम आपल्याला माहिती आहे, कॅरम हा असा चौकोनी असतो, बरोबर आहे. मग काय सांगितलंय, दिलेल्या माहितीनुसार आपण लिहून घेऊया. सांगितलं आपल्याला विजयच्या उजव्या बाजूला विवेक. मग बघा सपोज इथे विजय आहे आणि मग विजयच्या उजव्या बाजूला कोण आहे? विवेक आहे. हम्म. आणि, अ, विजय, विजयच्या उजव्या बाजूला विवेक व डाव्या बाजूला विकास बसला आहे. या विजयच्या डाव्या बाजूला कोण बसलेला आहे? विकास बसलेला आहे बसलेला आहे. विनय हा विकासच्या डाव्या बाजूला आहे. आता विनय आहे तो विकासच्या डाव्या बाजूला, बघा विकासची डावी बाजू म्हणजे ही, म्हणून मी इथे कोण आहे तर विनय, विनय बघा. आणि काय सांगितलंय, असून विजयच्या समोर. मग बघा विजयच्या बरोबर समोर विनय, म्हणजे आपण दिलेल्या माहितीनुसार या पद्धतीने आपण हे काढून घेतलं. आता प्रश्न बघा, विनयच्या डाव्या बाजूला कोण बसलेला आहे? मग विनय कुठे आहे इथे? विनयची डावी बाजू कोणतीही, मग कोण बसलाय तर विवेक बसलाय. मग विवेक कुठे आहे? पर्याय क्रमांक एक. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विवेक. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या वेणाकृतीत एका भजनी मंडळातील तबला वाजवणाऱ्या वादकांची संख्या त्रिकोणात. म्हणून मी ते तब त्रिकोणामध्ये तबला दिलेलं आहे, लिहिलेलं आहे, मी लिहिले हे, आपण या पद्धतीनेच लिहून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस आपली गडबड होणार नाही, म्हणून मग वाचतानाच मी इथे लगेच लिहून घेतले त्रिकोणामध्ये तबला वाजवणारे, म्हणून इथे तबला दिले. आता बघा पखवाज वाजवणाऱ्या वादकांची संख्या वर्तुळात. मग बघा हा वर्तुळ, वर्तुळाच्या शेजारी शेजारी काय लिहिले पखवाज आणि हार्मोनियम वाजवणाऱ्या वादकांची संख्या आयतात. मग हार्मोनियम आयताच्या जवळ लिहिलेलं आहे. आता आपल्याला प्रश्न विचारले ते बघूया आपण. फक्त हार्मोनियम व तबला वाजवणाऱ्या परंतु पखवाज न वाजवणाऱ्या वादकांची संख्या कोणती? बघा फक्त हार्मोनियम म्हणजे चौकोनामधला आणि तबला वाजवणारा म्हणजे फक्त त्रिकोणामधला, म्हणजे त्रिकोण आणि चौकोनामध्ये हवे पण वर्तुळामध्ये नकोय. मग बघा नऊ ही संख्या तबला पण वाजवते आणि हार्मोनियम पण वाजवते, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन नऊ. पुढचा प्रश्न बघा, फक्त पखवाज वाजवणाऱ्या वादकांची संख्या किती? मग बघा पखवाज म्हणजे वर्तुळामध्ये, मग फक्त वर्तुळामध्ये कोणती संख्या आहे? पंधरा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पंधरा.
पुढचा प्रश्न बघा. बघा इथे मी नावं लिहून घेतले, ज्या ज्या विद्यार्थ्यांची नावं इथे दिलेली आहेत त्यांची मी लिहून घेतलेत. महेश हा सुजयपेक्षा वेगाने धावतो. बघा महेश आहे तो सुजयपेक्षा वेगाने धावतो, म्हणजे महेश जरा उंच काढायचा आणि सुजय थोडासा लहान काढायचा, परंतु सुरेश इतके नाही. म्हणजे महेश आहे तो सुजयपेक्षा जोरात वा-, जोरात धावतो, पण सुरेश इतका नाही. म्हणजे महेशपेक्षा सुरेश जरा वेगाने धावतो, म्हणून मी याच्यापेक्षा हे उंच काढले. हम्म. महेंद्र हा सुजयपेक्षा कमी वेगाने धावतो. आता महेंद्र आहे तो सुजयपेक्षा कमी वेगाने, म्हणून मी याच्यापेक्षा हा थोडासा कमी काढला. हम्म. तर धा-, यांचा धावण्याच्या वेगानुसार उतरता क्रम लावल्यास तिसऱ्या क्रमांकावर कोण येईल? आता आपल्याला माहिती उतरता क्रम म्हणजे काय, मोठ्या संख्येपासून छोट्याकडे. मग सर्वात वेगवान धावणारा कोण आहे, सर्वात उंच कोण आहे, तर सुरेश आहे, म्हणून मग याला एक नंबर देऊया. पहिल्यांदा आपण इथं नाव लिहून घेतलं, सुरेश येणार आहे, उतरता क्रम लावतोय आपण. त्याच्यानंतर कोण आहे तर महेश आहे, म्हणून मी इथे लिहून घेतलं महेश. आणि बघा आता राहिले हे दोघं, मग याच्यामध्ये मोठं कोण आहे म्हणजे जास्त वेगात कोण धावतोय, सुजय, म्हणून मी इथे लिहून घेतलं सुजय. आणि उरलेला सगळ्यात ला-, हळू कोण धावतोय तर महेंद्र, मग इथे महेंद्र. मग तिसऱ्या क्रमांकावर कोण, आपण उतरताच क्रम लावलाय, मग तिसऱ्या बघा पहिला दुसरा तिसरा, तिसऱ्यावर कोण आहे सुजय. मग सुजय कुठे आहे, पर्याय क्रमांक चार. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सुजय. पुढचा प्रश्न बघा, खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती शोधा. बघा इथे, अ, वर्तुळ किती आहेत, एक दोन तीन चार आणि त्रिकोण आहे. आता सगळीकडेच त्रिकोण आहे, पण बघा इथे वर्तुळ चार आहेत, परत तीनच वर्तुळ राहिले आणि त्रिकोणाची संख्या, त्रिकोणाचा आकार वाढलाय. बघा याच्यापेक्षा हा त्रिकोण मोठा आहे, याच्यापेक्षा हा आणि आता याच्यापेक्षा हा मोठा. आता इथे दोन आहेत, मग इथे एकच त्रिको एकच गोल राहणार आणि त्याच्यामध्ये त्रिकोण. मग बघा पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सन दोन हजार चोवीस या लीप वर्षातील स्वातंत्र्य दिन गुरुवारी असेल तर त्याच वर्षातील बालदिन कोणत्या वारी असेल? आता बघा इथे सोडवायची काही गरज नाही, आपण सांगितलेलं आहे की बाशी बाशी आणि स्वाटी हे एकाच दिवशी होतं. बा म्हणजे बालदिन, म्हणजे बघा आपल्याला बालदिन दिलंय, आणि स्वा म्हणजे काय स्वातंत्र्य दिन. मग बालदिन आणि स्वातंत्र्य दिन त्याच वर्षामध्ये एकाच दिवशी येतो. मग स्वातंत्र्य दिन जर गुरुवारी आलाय तर बालदिन सुद्धा कोणत्या वारी येईल, गुरुवारी. पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. प्रश्न सहासष्ट ते सत्तर साठी सूचना, खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. बघा एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, पाचचा वर्ग पंचवीस. मग खाली पर्यायामध्ये कोणती वर्गसंख्या आहे तर तीनचा वर्ग नऊ, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नऊ. मंगळ, शुक्र, शनी, मग इथे गुरु येणार आहेत कारण हे सगळे ग्रह आहेत. पुढचा प्रश्न बघा, बघा चार भागांपैकी एक भाग रंगवलाय.
इथे पण बघा चार भागापैकी एक, म्हणजे प्रत्येकामध्ये पाव पाव भाग आहे. मग इथे बघा हे चार भाग, त्याच्यापैकी एक भाग रंगवला आहे, म्हणून मी इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, पंचेचाळीस, चोपन्न, त्रेसष्ट यांचं आपण निरीक्षण केलं तर बघा पाच अधिक चार अधिक पाच यांची बेरीज किती येते? नऊ येते. बेरीज केली. पाच अधिक चार यांची पण बेरीज किती येते? नऊ. सहा अधिक तीन बरोबर किती? नऊ. मग कोणत्या पर्यायातले कोणत्या पर्यायातील अंकांची बेरीज केल्यावर नऊ येते? तर बघा नऊ अधिक शून्य बरोबर किती? नऊ. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नव्वद. ज्येष्ठ, श्रावण, वैशाख, तर याच्यामध्ये आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक आषाढ. का तर पहिले आपल्याला माहिती आहे मराठी महिन्यांमध्ये हे सगळं पहिले जे सहा महिने असतात ते कसे असतात? एकतीस दिवसांचे आहेत. मग हे सगळे एकतीस दिवसांचे महिने आहेत आणि बाकी सगळे तीस दिवसांचे महिने आहेत, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आषाढ. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्न चुकीचे पद ओळखा. कलिंगड, सीताफळ, बोर, पपई, पेरू. कलिंगड, सीताफळ, पपई आणि पेरू याच्यामध्ये अनेक बिया असतात, बोरामध्ये मात्र एकच बी असते, म्हणून इथे चुकीचं पद आहे बोर, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, दिलेल्या प्रश्नाकृत्यांच्या आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. बघा आपल्याला माहिती आहे आरशातली प्रतिमा म्हणजे डावा भा डावी बाजू उजवीकडे आणि उजवी बाजू डावीकडे. आपण याच्यावर आरशातली प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमा याच्यावरचा सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा म्हणजे आपल्या कन्सेप्ट लक्षात येईल. मग याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, याची पाण्यातील सॉरी याच्या आरशातील प्रतिबिंब येणारे पर्याय क्रमांक दोन. चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे, खालील पर्यायातील नातेसंबंधांची चुकीची जोडी कोणती? आईची बहीण मावशी बरोबर आहे, वडिलांचे वडील आजोबा होता तिथे मामा दिले हे चुकीचे आहे. आईची आई आजी, आपण आईच्या आईला आजी म्हणतो हे पण बरोबर आहे. मामाचा मुलगा मामे भाऊ होणार आहे, इथे मावस भाऊ दिले हे चुकीचं आहे. मग आपल्याला चुकीची जोडी कोणती विचारली, मग ब आणि ड हे चुकीचं आहे, मग ब आणि ड पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पंच्याहत्तरावा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीची तारीख कोणती? मग बघा इथे एकतीस तारीख आहे आणि बारावा महिना म्हणजे डिसेंबर आहे, मग डिसेंबर महिन्यामध्ये एकतीस दिवस असतात म्हणून ही योग्य तारीख आहे. आता इथे एकोणतीस फेब्रुवारी, दुसरा महिना कोणता असतो? फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर आपल्याला माहिती आहे दोन हजार चोवीस हे काय आहे? लीप वर्ष आहे. लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसाचा असतो, त्याच्यामुळे ही पण तारीख योग्य आहे. आता इथे बघा तीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, दुसरा महिना फेब्रुवारी तीस तारीख दोन हजार पंचवीस. मला सांगा लीप वर्ष असू दे किंवा सामान्य वर्ष असू दे, कोण फेब्रुवारी महिन्यात कधीच तीस दिवस येत नाहीत, अठ्ठावीस किंवा एकोणतीसच असतात, म्हणून ही चुकीची तारीख आहे. तीस नऊ दोन हजार सव्वीस हे पण योग्य आहे, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मग आजच्या या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक पन्नास ते प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.